चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे त्याने कल्याण कल्याण जीवा होय समेधा. श्रावण मासाची सुरुवात झाली. आजचा पहिला सोमवार. सोमवारचा उपासनेचं फळ फार मोठं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. श्रावणातली सेवा जी सोमवारी आपण करतो ही महादेवाला फार प्रिय म्हणून सांगितलं आहे. तसं 30ही दिवस, तसं 365 दिवस महादेवाची सेवा केली पाहिजे. पण आपण श्रावणामध्ये आता काय झालं आहे, महादेव पूर्णपणे बिझी झाले. आपल्याला भेटू शकतील का आता? शक्य आहे का? नाही. कारण का की सगळा गराडा बसला त्यांच्या मागं. पण हे 365 दिवस व्हायला पाहिजे. कधी? 365 दिवस. कारण का देवाला वार नाही, देवाला कोणता काळ नाही आणि देवाला कोणती वेळ नाही. प्रत्येक मिनिट हा देवासाठीच खर्ची गेला पाहिजे, तर तो देवाच्या भक्ती केल्याचं तुम्हाला पुण्य लागतं. मग त्याला का अख्खा दिवसच देवासाठी द्यावा का? नाही. तुमच्या दिवसभरातले 10 मिनटं तुम्ही चिदंबरासाठी किंवा तुम्ही कोणत्या देवाच्या इष्टदेवतेची सेवा करता त्यासाठी तुम्ही दिले पाहिजे. पण आज सोमवार आहे. सोमवारचं महत्त्व आज काय आहे? महादेवाचा प्रदोष. म्हणजे महादेव आजच्या दिवशी काय करतात? प्रदोष करतात. म्हणजे प्रदोष करणं साधा खेळ नाही. त्यांच्या प्रदोषाच्या दिवशी आपण उपवास करणं फार मोठं पुण्य सांगितले. काय सांगितलंय? फार मोठं पुण्य सांगितले. त्यामुळे मी प्रत्येक भक्ताला काय सांगतो, तुम्ही तर वार करत असाल तर काही हरकत नाही. शनिवार 99% लोक करतात, पण शनिवार लोक देवासाठी करत नाही, शनी मागं लागू नये म्हणून करतात. शनी हा कधी मागं लागत नाही. शनी हा ग्रह आहे, त्यामुळे तो कधी मागं लागत नाही. तुम्ही जास्त जवळ केला तर मागं लागतो. त्याच्यामुळं शनिवार हा दिवस शनीसाठी केला, त्याच्या आनंदासाठी केला तर ठीक आहे, पण लोक घाबरून देव करतात. मी म्हणतो प्रेमाने देव करा. देव कोणावर कोपत नाही, देव कोणाला त्रास देत नाही, देवाचा काही संबंध नाही. देव तुमचं कल्याणच करण्यासाठी त्याचा अवतार आहे. देवाने कोणाचं वाईट आजपर्यंत केलेलं नाही. जे घाबरून करतात, जे गुरु तुम्हाला कोणी असेल, कोणत्या बाबांकडे असेल, घाबरून तुम्हाला एखाद्या गोष्टीची तुम्हाला जर कार्य करण्यासाठी पैसे घालायसाठी करत असाल तर तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही फक्त देव आनंदाने करा, देव 100% तुमच्या पाठीशी. देव आनंदात झाला पाहिजे. कशात झाला पाहिजे? आनंदात झाला पाहिजे. त्याच्यामुळं सोमवारच्या दिवशी उपवास करा. सोमवारचा उपवास तिन्ही सांजेला संध्याकाळनंतर सोडा. त्याच्यानंतर सोमवारच्या दिवशी तुम्ही महादेवाला सेवा करा. शंकराच्या पिंडीला, चिदंबराला, जे जे शंकराचे स्थान आहेत त्या त्या इथं तुम्ही एक जोट, आपण मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की आपण दरवेळेस एक तांब्याभर पाणी घेऊन जातो, पण या श्रावणामध्ये काय करायला पाहिजे, 2 तांब्या घेऊन जायचे. किती? 2 तांब्या. दोन्ही तांब्या भरलेले, दोन्ही तांब्या भरलेले आणि दोन्ही ॲट अ टाईम एकत्र करायचे आणि त्याच्यातून धार महादेवाच्या पिंडीवर सोडायची. मग तुम्हाला ते जल गंगेचं पवित्र केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. म्हणजे गंगेची जलधारा हे महादेवांवर सोडल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं. किती सोपं आहे, पण आपल्याला माहीत नाही. तरी मी मागच्या 4-5 दिवसापासून माझा तो व्हॉइस क्लिप सगळीकडे टाकली, ज्यांनी वाचली त्यांना कळते. ज्यांचं लग्न जमत नाही, काही गोष्टी असेल त्या लोकांसाठी पण ती गोष्ट आहे. काय तर त्याच्यामध्ये त्यांनी हळदीचं तिथं जाऊन हळद त्याच्यावर महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची. आणि उत्तरेच्या साईडला जे निमुळता भाग होत गेला त्यात अशोका सुंदरी असं एक रेष असते ना, ती अशोका सुंदरी महादेवाची लाडकी मुलगी, त्या अशोका सुंदरीला तुम्ही हळद जर लावली तर त्या मुलाचं त्या मुलीचं लवकरात लवकर लग्न जमायला प्रॉब्लेम राहत नाही. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये अनंत अडचणी आहेत, त्या अडचणींचा डोंगर काही संपाना, घरातल्या कटकटी बंद व्हायना, तर त्या अशोका सुंदरीला हळदीच्या जागेवर फक्त काय करायचं, काय लावायचं, चंदन लावायचं. काय लावायचं? चंदन. चंदन कशाचं प्रतीक आहे? शांततेचं. गारवा ना, काय लागतं? चंदन लावल्याने काय होतं? गारवा मिळतो. तसं त्यांना जर तुम्ही चंदन लावलं तर तुमच्या आयुष्यात थंडावा मिळतो, घरातल्या कटकटी कमी होतात. पैशाची फार अडचण आहे, पैसा पाहिजे सगळ्या गोष्टी, तर मग त्या अशोका सुंदरीला अष्टगंध लावा. काय लावा? अष्टगंध लावा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टीची प्राप्ती व्हायला लागते. आणि सगळ्यात सोपा उपाय तुम्हाला सांगतो, दर सोमवारी श्रावणात तर केलंच पाहिजे, श्रावणात तर 30 दिवस करा. बेलाचं झाड ज्यांच्या घराच्या जवळ असेल, इथं आपल्या स्वामींची इथं आहे, तिथं तुपाचा दिवा लावा. कशाचा? तुपाचा दिवा. इतर वेळेस दर सोमवारी लावा, पण ह्या 30 दिवस रोज बेलाच्या झाडाला तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावायचा. तिथं काय करायची? मातीचं शिवलिंग बनवायचं. काय करायचं? मातीचं शिवलिंग बनवायचं. मातीचं शिवलिंग बनवून त्याच्यावर काय करायचं? हळदी कुंकू व्हायचं. ते वाहून झाल्यानंतर तिथं त्याची पूजा करायची. पूजा करायची, अक्षदा व्हायच्या आणि पूजा करून झाल्यानंतर ते शिवलिंगातली माती घ्यायची. ते शिवलिंग बनवतो ना आपण साधी, त्या शिवलिंगाची माती घ्यायची आणि घरी घेऊन आपण जिथं आपले पैसे ठेवतो किंवा काय ठेवतो तिथं ती पुडी बांधून ठेवून द्यायची. मग हे किती सोप्या गोष्टी आहेत, पण आपण किती वेळा सांगितलं तरी आपल्या लक्षात येत नाही. प्रत्येक वेळेस गुरूंना तेच काम आहे का आपल्याला सांगायचं? तर नाही, प्रत्येक वेळेस गुरूंना तेच काम नसतं. पण आपण काय करतो, चला बा आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी चिदंबराने अवतार घेतलाय, मग स्वामी काय करतात, ते सांगण्याची बुद्धी प्रत्येकाला देतात. मग त्याच्यामुळं त्या गोष्टी तुम्ही सोमवारच्या दिवशी करा. सोमवारच्या दिवशी अनुष्ठान करत जा. सोमवारच्या दिवशी ज्यांना जमल त्यांनी फळ खाऊन करा, ज्यांना दुधावर जमल त्यांनी दुधावर करा. पण जितका कडक उपवास करता येईल तेवढा कडक उपवास करायचा प्रयत्न करा. जितका कडक तुम्ही उपवास करताल तेवढं तुम्हाला सगळ्या तुमच्या ज्या मनातल्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी स्वामी प्रयत्न करत राहतील. मागच्या शनिवारी आपण इथून गेलो.